माजी उपसभापती देवगड. यानंतर जिल्हा प्रमुख संदेशभाई पारकर. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज बाळासाहेब ठाकरे यांचा.
जिल्हा प्रमुख संदेशभाई पारकर यांच्या वाढदिवसानिमित्त सण आघाडी आणि तमाम कार्यकर्ते आणि विद्यार्थी, पालक आणि शिक्षक वर्गातर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो. संदेशभाईंचा वाढदिवस म्हटला की पूर्ण जिल्हाभर विविध समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतात आणि त्याचपैकी आज भाईंचा वाढदिवस खरं तर 14 तारखेला आहे, परंतु एका दिवसात सगळ्या तालुक्यात, जिल्ह्यात कार्यक्रम घेणं शक्य नाही आणि त्यामुळेच आज आपण 12 तारखेला हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि त्याचप्रमाणे शिक्षण संस्था आणि त्यांचे मुख्याध्यापक यांचा देखील या ठिकाणी मान सन्मान संदेशभाईंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी करतो.
यावर्षी देवगड तालुक्याच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्या संस्थांनी, ज्या शिक्षकांनी अपार मेहनत घेऊन आपल्या संस्थेचा 100% निकाल हा त्या ठिकाणी दिला, त्या शिक्षकांचा, त्या प्रशालेचा, त्या संस्थेचा सत्कार अशा प्रकारचा कार्यक्रम देवगड तालुक्याच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या तालुक्याचे तालुका प्रमुख माझे सहकारी सन्माननीय मिलिंदजी साटम, युवा सेनेचे माझे सहकारी गणेश गावकर, आमचे माजी सभापती संजयजी देवरुखकर, आमच्या महिलांच्या नेत्या सायलीताई गाडी, आमच्या तालुक्याच्या प्रमुख महिलांच्या नेत्या हर्षताई ठाकूर, ज्यांनी प्रास्ताविक केलं ते सन्माननीय दुखंडे, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर वाढदिवस हे एक निमित्त आहे आणि त्या निमित्त साधून अशा प्रकारचे सामाजिक सेवाभावी उपक्रम करणं आणि कार्यकर्त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग त्या ठिकाणी सामाजिक असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, कला असेल, क्रीडा असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी कार्य उभं करावं आणि त्याचबरोबर आपलं एक स्वतःचं एक स्वतः नेतृत्व आणि सर्वसामान्य जनतेची सेवा ही व्हावी, हाच हेतू या सगळ्या कार्यक्रमामधला आहे. खरं तर देवगड तालुका हा एक निसर्गानं भरभरून उधळण केलेला असा तालुका आहे. समुद्र किनारा, सुंदर असा समुद्र किनारा आहे. श्री क्षेत्र तीर्थक्षेत्र कुणकेश्वर हे या तालुक्यामध्ये वसलेलं आहे. आंबा बागायतदार असतील, मच्छीमारी असतील, शेतकरी असतील आणि सगळ्या क्षेत्रामध्ये साहित्य असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये एक स्वतःचा असा या तालुक्यानं एक नावलौकिक हा यामध्ये निर्माण केलेला आहे. आणि म्हणून या तालुक्यामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये जी गुणवत्ता आहे, ही गुणवत्ता त्या ठिकाणी फार मोठी आहे. ज्यावेळी महाराष्ट्राचे निकाल लागतात त्यावेळी कोकण किंवा विशेषतः सिंधुदुर्ग हा प्रथम क्रमांकावर अव्वल स्थानावर त्या ठिकाणी असतो.
मुलं त्या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी करतात, पण त्याचबरोबर मुलीसुद्धा या शिक्षण क्षेत्रामध्ये आपला एक स्वतःचा एक वेगळा ठसा गेली अनेक वर्ष सातत्यानं या महाराष्ट्रामध्ये, या सिंधुदुर्गाने निर्माण केलेला आहे. आणि म्हणून त्या गुणवंतांचा सत्कार होणं, त्यांच्या कर्तृत्वाला त्या ठिकाणी दाद देणं आणि त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारण्याकरता हा अशा प्रकारचा उपक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे. खरं तर प्रत्येक तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये अनेक शिक्षण संस्था त्या त्यावेळी त्या त्या काळामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी उभारल्या गेल्या. काही संस्था त्या सरकारच्या अनुदानावर त्या ठिकाणी चालत आहेत, काही संस्था स्वतःच्या ताकदीवर त्या ठिकाणी संस्था ही चालवली जाते. आणि एखादी संस्था उभी करत असताना आणि त्या ठिकाणी एक शिक्षणाचं दालन निर्माण करत असताना किती अडचणीला सामोरं जावं लागतं आणि त्या ठिकाणी स्वतःच्या संस्थेचं नाव निर्माण करावं लागतं. आणि म्हणून अशा अनेक संस्था त्या देवगड तालुक्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये की ज्यांनी आपलं स्वतःचं एक वेगळं नाव, वेगळं अस्तित्व शिक्षण क्षेत्रामध्ये निर्माण केलं आणि चांगली चांगली गुणवंत मुलं ही त्या ठिकाणी अतिशय म्हणजे 100% मार्क त्या ठिकाणी मिळून अशा पद्धतीनं पास झालेली आहे. खरं तर मी या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांकडनं एवढी अपेक्षा करतो की आपण 10वीमध्ये चांगले त्या ठिकाणी मार्क घेता, आपण 12वीमध्ये चांगले मार्क घेता आणि नंतर 12वी नंतर आपला जिल्ह्यातला विद्यार्थी कुठे आहे हा प्रश्न माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला पडतो. आणि म्हणून त्यांचं भवितव्य जे आहे, भविष्य आहे, ते 10वी 12वीच्या नंतरचं जे आहे ते उज्ज्वल झालं पाहिजे. कुठेतरी या सगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, या स्पर्धा परीक्षा म्हणजे MPSC असेल, IPSC असेल, या सगळ्या परीक्षामध्ये कुठेतरी आपला जो विद्यार्थी आहे, गुणवंत विद्यार्थी आहे, हा या स्पर्धेच्या युगामध्ये त्या ठिकाणी टिकला पाहिजे. आणि जर टिकायचं त्या ठिकाणी असेल तर आपल्याला अनेक गोष्टीच्या ज्या गरज आहेत त्या गरजा पूर्ण कराव्या लागतील. खरं तर आपण स्पर्धा परीक्षेमध्ये उतरलं पाहिजे. आपण जी संस्थेची किंवा गावातलं जे एखादं वाचनालय असतं त्या वाचनालयामध्ये कुठेतरी वाचन त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर इंग्रजी भाषेवर त्या ठिकाणी प्रभुत्व मिळवणं आणि त्याचबरोबर संगणकामध्ये सुद्धा एक चांगलं ज्ञान हे जर आपण त्या ठिकाणी मिळवलं तर आपला जो विद्यार्थी आहे हा भविष्यामध्ये त्या ठिकाणी एक चांगला सनदी अधिकारी या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये निर्माण होऊ शकतो. एवढी गुणवत्ता ठासून आपल्या या सगळ्या मुलांमध्ये त्या ठिकाणी भरलेली आहे. मला माहिती आहे की कशा पद्धतीनं आपला जो विद्यार्थी आहे किंवा त्याचा पालक आहे कशा पद्धतीनं शिक्षणाच्या या सगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी सामोरा जात असतो. अतिशय गरिबीमध्ये, अतिशय सामान्य परिस्थितीमध्ये, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये पालक आपलं कुटुंब त्या ठिकाणी कुटुंबाला न्याय देत असताना, घडवत असताना मुलांच्या शिक्षणाकडे सुद्धा तितक्याच ताकदीनं त्या ठिकाणी पाहतो आणि म्हणून आज हे चित्र जिल्ह्यामध्ये दिसते. खरं तर म्हणजे फार मोठ्या अडचणींना सामोरं जात. आणि एक गोष्ट महत्वाची आहे की आताची जी श्रीमंती आहे ही श्रीमंती पैशानं मोजण्यात होणार नाही. तुमचे बंगले किती आहेत, तुमच्याकडे जमिनी किती आहेत याच्यावर होणार नाही, तुमचं शिक्षण किती आहे त्याच्यावर, शिक्षणावरच त्या ठिकाणी श्रीमंती ही ठरणार आहे. आणि म्हणून एखाद्याच्या घरामध्ये जर आपल्याला सगळ्या गोष्टी चांगल्या निर्माण करायच्या असतील तर चांगलं शिक्षण हे त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि म्हणून माझ्या मुलांना, माझ्या जिल्ह्यातल्या त्या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये त्या ठिकाणी काहीतरी चांगला रोजगार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, चांगलं शिक्षण त्यांचं निर्माण झालं पाहिजे. आणि म्हणून त्या सगळ्या परिस्थितीमध्ये भविष्यामध्ये शिक्षण घेतल्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये चांगलं शिक्षणाच्या सोयी निर्माण झाल्या पाहिजे. कारण आज विद्यार्थी 10वी 12वी झाल्यानंतर कुठेतरी मुंबई, पुणे, गोवा, कोल्हापूर अशा मोठ्या शहरांकडे त्या ठिकाणी जातो आणि पुढचं जे भविष्याचं शिक्षण आहे ते त्यांना तिकडे त्या ठिकाणी मिळतं. आणि म्हणून ह्या जर संध्या जर माझ्या जिल्ह्यामध्ये निर्माण झाल्या तर त्या ठिकाणी मुलांचा त्या ठिकाणी अधिक फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून जास्त वेळ आपला न घेता मी गुणवंत विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो, त्यांचा सत्कार या ठिकाणी अशासाठी करतो की त्यांना त्यांचं जे पुढचं जे आयुष्य आहे, पुढचं जे भवितव्य आहे, या भवितव्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी समाजाची साथ आहे, जनतेची साथ आहे, तुमच्यावर त्या ठिकाणी लोकांची अपेक्षा आहे की आपण एवढं गुणवंत विद्यार्थी घडल्याच्या नंतर माझ्या जिल्ह्याचं त्या ठिकाणी भलं व्हावं, माझ्या जिल्ह्याला त्या ठिकाणी चांगले दिवस यावे, ही माझ्या जिल्ह्यातल्या जनतेची, समाजाची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि म्हणून तुमच्यावर तितकाच विश्वास, या जिल्ह्यातल्या जनतेचा जितका विश्वास आहे तितकाच विश्वास आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींचा आहे. जर तुम्हाला जर त्या ठिकाणी संधी मिळाली तर तुम्ही संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तशा प्रकारच्या संध्या तुमच्या जीवनामध्ये सातत्याने व्हावं, तुमच्यामध्ये त्या ठिकाणी प्रगती व्हावी. खरं तर आजचा सत्कार हे तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे तुम्ही केलेल्या चांगल्या कार्याचं एक कौतुक आहे. आणि म्हणून याच्यातनं तुम्हाला त्या ठिकाणी पुढचं जे तुमचं जो भविष्य आहे हे भविष्य काळ त्या ठिकाणी उज्ज्वल त्या ठिकाणी व्हावा. आणि म्हणून तुमच्या पाठीमागे पाठीवर ही शाबासकीची थाप मारण्याचा हा प्रयत्न हा या वाढदिवसाच्या निमित्तानं खरं तर समाजाच्या या सगळ्या जडणघडणीमध्ये, या सगळ्या चळवळीमध्ये सातत्यानं त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या कामातनं कार्यरत राहतोय. 14 जुलैला वाढदिवस असला तरी भव्य प्रकारचं रक्तदान शिबिर त्या ठिकाणी भरवलं जातं. अनेक रक्तदाते गेली वर्ष अनेक वर्ष सातत्यानं रक्तदान करतात आणि त्याचा फायदा या जिल्ह्यातल्या रुग्णांसाठी त्या ठिकाणी ज्यावेळी नितांत रक्ताची गरज लागते त्यावेळी त्या ठिकाणी त्या गरजेमध्ये त्या ठिकाणी उपयोग होतो. आणि नुसतंच आरोग्यापुरतं शिक्षणापुरतं नाही, सगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम करण्याचं तयारी ही गेली अनेक वर्षापासून आपण त्या ठिकाणी दाखवलेली आहे. खरं तर जो काय उत्साह या सगळे काम करण्याच्या करता माझ्यामध्ये निर्माण होतो याच्या मागे तुमचीच त्या ठिकाणी ते प्रोत्साहन आहे, तुमचं जे प्रेरणा आहे, ही प्रेरणा कुठेतरी मला त्या ठिकाणी मिळते. आणि मग कुठेतरी समाजासाठी आपण ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, ही कर्तव्य भावना मनात ठेवून गेली अनेक वर्ष सातत्यानं त्या ठिकाणी मी काम करत आहे. आणि म्हणून तुमचे हे जे काय आशीर्वाद आहे, तुमचं हे जे काय बळ आहे, हे बळ सातत्यानं असं माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीच्या पाठीमागे त्या ठिकाणी राहावं. माझे प्रयत्न आहेत की या जिल्ह्याच्या जडणघडणीमध्ये त्या ठिकाणी काही ना काही आपलं त्या ठिकाणी योगदान असावं आणि म्हणून तो प्रयत्न गेले अनेक वर्ष सातत्यानं राहिलेला आहे. आणि म्हणून माझ्याजवळ अनेक जबाबदाऱ्या वेगवेगळ्या स्तरावर त्या ठिकाणी आल्या आणि ज्या ज्यावेळी माझ्यावर जबाबदाऱ्या आल्या त्या त्यावेळी त्या जबाबदाऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न माझ्या कामातनं त्या ठिकाणी मी केलेला आहे. आणि म्हणून मी देवगड तालुक्याच्या गुणवंत विद्यार्थ्यांना, प्रशालेच्या सर्व शिक्षकांना, संस्था चालकांना आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण देवगड तालुक्यामध्ये अशा प्रकारचा एक सुंदर कार्यक्रम ज्या ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमामधनं देवगडच्या जडणघडणीमध्ये, विकासामध्ये किंवा देवगडच्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी फार मोठी एक मोठं काम याच्या निमित्तानं उभं राहिलेलं आहे. खरं तर आजची उपस्थिती ही फार मोठी आहे, कारण देवगड तालुक्यामध्ये एका दिवसामध्ये मिलिंद असतील, गणेश असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आपण जवळजवळ जिल्ह्यातल्या या देवगड तालुक्यातल्या जवळजवळ 147 विद्यार्थ्यांनी गुणवंत म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. म्हणून त्या सगळ्यांचा सत्कार व्हावा हा एक आमचा प्रामाणिक या निमित्तानं हेतू होता. खरं तर एक चांगला कार्यक्रम आपण सगळ्या देवगड तालुक्याच्या वतीनं घेतल्याच्या बद्दल मी सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या गुणवंत विद्यार्थ्यांना एवढंच सांगतो की आपण जे मनामध्ये जे ध्येय ठरवलेलं आहे त्या ध्येयाचा आपण नक्की त्या ठिकाणी पाठलाग करा. त्या ध्येयाच्या गाठण्याकरता किंवा यशस्वीतेकरता फार मोठी मेहनत त्या ठिकाणी आपण घ्यावी. नक्कीच आपण जीवनामध्ये यशस्वी व्हाल हा विश्वास आपल्यासमोर व्यक्त करतो आणि तुमच्याकडनं फार मोठ्या समाजाच्या या जिल्ह्याच्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा नक्की आपण पूर्ण कराल असा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानून त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विक्षेपणासाठी परत दोन आवाहन करेल न्यायालय चंदन घाडी आणि पृथ्वीचा मिश्रा या ठिकाणी उपस्थित.
Thank you.
आहे. संस्थेच्या वतीने या ठिकाणी सन्मान स्वीकारतायत. त्या संस्थेचे प्रतिनिधी मिलिंद साटम हे या ठिकाणी सन्मान स्वीकारतील.
Really? Happy, happy, happy birthday. Have an extra slice of cake. Happy, happy, happy birthday. You deserve to celebrate. Happy, happy, happy birthday. 1 year older in one day. Happy, happy, happy birthday. You're looking younger every day. That's what we say. Sometimes you need to mock the guest of honor. Happy, happy, happy birthday. A toast to you, hip, hip, hooray. Happy, happy, happy birthday. 'Cause one year's make you look okay. Happy, happy, happy birthday. We heard that you're again. Happy, happy, happy birthday.
सर्व विद्यार्थी आणि शिक्षक विद्यालयाच्या आदरणीय तसेच
We never fibbing is a sin. Happy, happy, happy birthday.
Devgad तालुकातील सर्व पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण सर्वांनी तो घेऊनच जायचा आहे.
You're not mature, just overripe. Happy, happy, happy birthday.
जर आलेले असतील किंवा विद्यार्थी आले असतील तर त्यांनी या ठिकाणी यायचं आहे, माझ्यापाशी संपर्क साधायचा आहे, म्हणजे आपला सत्कार या ठिकाणी होण्याचा चांगला करता येईल.
Well, at least you're still alive. Happy, happy, happy birthday. It's your birthday today. Happy, happy, happy birthday. Merrily will not reveal your age. Merrily will not reveal your age. Wouldn't be right. Merrily will not reveal your age.